सिटी न्यूज वसा जनसेवेचा बुलढाणा जिल्ह्यातील नगरपालिका अंतर्गत असलेल्या सर्व कंत्राटी सफाई कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे तसेच सीएसआर दराप्रमाणे वेतन देण्यात यावे त्याचबरोबर संबंधित ठेकेदाराचे दयकेत तत्काळ थांबवण्यात यावे था या मागणीसाठी आज मलकापूर बुलढाणा यासह इतर तालुक्यातील सफाई कामगारांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने केले हे आंदोलन भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या नेतृत्वात करण्यात आले तर या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे तर या संदर्भात मुख्यमंत्री नगर विकास मंत्रापर्यंत पाठपुरावा करणार असल्याची प्रतिक्रिया भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी दिली आहे अखिल भारतीय सफाई कामगार मजदूर संघटनेच्या वतीने बुलढाणा मलकापूर या ठिकाणचे सफाई कामगार यांच होत असलेलं आर्थिक शोषण रोखण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं या निवेदनामध्ये या सफाई कामगारांनी नमूद केलंय की नगरपालिकेने जे का सफाई कंत्राटदार नियुक्त केले आहे ते सफाई कामगार अठरा हजारावरती कंत्राटी कामगारांच्या सहाय्या घेतात आणि प्रत्यक्षामध्ये त्यांना फक्त सहा हजार रुपयेच वेतन देतात हे कंत्राटी कामगारांचं आर्थिक शोषण आहे त्यांची आर्थिक पिळवणूक आहे आणि हा सफाई कामगार मूळ सफाई कामगार असून ज्यामध्ये मेहतर समाज मुस्लिम समाज वाल्मिकी समाज जे लोक खऱ्या अर्थाने नाल्या गटारांमध्ये उतरून या ठिकाणी जीवाची परवा न करता आरोग्याची परवा न करता या ठिकाणी साफसफाई करत असतात असा मोठ्या प्रमाणावरती हा वर्ग यामध्ये असून या वर्गाच्या आर्थिक शोषणाच्या बाबतीमध्ये जर जिल्हाधिकारी महोदयांनी आठ तारखेपर्यंत जर संबंधित नगरपालिका आणि कंत्राटदारांना बोलावून जर यांचं आर्थिक शोषण थांबवलं नाही तर संबंधित सफाई कामगार संघटना आठ तारखेपासून बुलढाणा ते मुंबई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटण्यासाठी या ठिकाणी पायी मोर्चा या ठिकाणी काढणार आहे व पायी मोर्चाच्या द्वारे त्यांचं आर्थिक शोषण कसं होते हे संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी सांगणार आहे त्यावर माननीय जिल्हाधिकारी मोदयांनी आत्ताच सांगितलं आहे की मंगळवारी संबंधित सीओ आणि या पदाधिकाऱ्यांना बोलवून ते चर्चा करणार आहेत व यांचं जे आर्थिक शोषण कंत्राटदाराकडून होते त्या बाबतीमध्ये ते निर्णय घेणार आहेत अशा प्रकारची चर्चा नुकतीच आता जिल्हाधिकारी मोदयाशी या ठिकाणी आज रोजी आम्ही किमान वेतन संदर्भात जिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो आहे कधी आता आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही आठ आठ सप, सप्टेंबर रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय इथून मुंबई येथे पायी जाणार आहे मुख्यमंत्री मोदय यांना निवेदन देण्यासाठी आणि कधी यांच्यावर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर संबंधित कंत्राटदार जे जे जो जे जे पण इन्व्हॉल्व्ह असेल त्यांच्यावर कंत्राटदारावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि कंत्राट रद्द झालं पाहिजे आणि तात्काळ आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे बातम्या व जाहिराती करिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी